मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटलांनी सरकारला 13 जुलैपर्यंतचा अल्टिमेटम दिला आहे. 13 जुलैपर्यंत मराठा आरक्षणाचा अध्यादेश न निघाल्यास आंदोलन तीव्र केलं जाईल, असा इशारा मनोज जरांगे यांनी दिला. दरम्यान मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देण्यावरून ओबीसी समाजाने विरोध दर्शवला आहे. ओबीसी नेते chhagan bhujbal यांनी याविरोधात शड्डू ठोकला असून जरांगे आणि भुजबळ यांच्यात सातत्याने शाब्दिक वाद होत असतात. आता यावरूनच मनोज जरांगे पाटलांनी छगन भुजबळांवर टीका केली. ओबीसी आरक्षण संरक्षणार्थ उपोषणाला बसलेले लक्ष्मण हाके यांनी उपोषण मागे घेताना chhagan bhujbal यांनी शेरोशायरी केली होती. यावरून मनोज जरांगे म्हणाले, येवलेवाल्यापेक्षा बेकार शेरोशायरी आपल्याला येते. आपल्या मराठ्यांचे 4-5 नेते बेकार आहेत, ते तरी कागद बघून वाचतात. आपल्या मराठ्यांचे नेते तर असे आहेत की त्यांना शायरीशिवाय दुसरं काहीच येत नाही, ते टिकू शकत नाही यांच्यासमोर. दरम्यान मनोज जरांगे यांच्या अंगात ताकद आहे का, अशी टीका chhagan bhujbal यांनी केली होती. त्यावर जरांगे म्हणाले, ते म्हणतात की अंगात ताकद नाही, तुला काय लग्न करायचं आहे का माझ्या संग? तुला करायचंय काय? तू मोजतोस का? डॉक्टर मोजतात मला. मी कधी बोललोय का मला उठून बाथरूमला ने, असंही मनोज जरांगे म्हणाले. कोणता तरी नेता सांगतोय म्हणून आपण बिघडायचं आणि रोष व्यक्त करायचा. आपल्याला एकमेकांचे चेहरे बघायचे आहेत, रामराम घालायचं आहे, शेतात एकमेकांना काही अडचण आली तर मदतीला जायचं आहे, याच भूमिकेत आपल्याला राहायचं आहे, असे आव्हान तुम्ही आमची भूमिका समजून घ्या. आम्ही 150 वर्षांपासून आरक्षणात आहोत, पण आम्हाला हे माहिती नव्हतं की आम्ही आहोत. आता आम्हाला माहिती झालं आहे, त्यामुळे नोंदी पाहून तुम्ही म्हटलं पाहिजे की द्या मराठा समाजाला आरक्षण, असंही मनोज जरांगे म्हणाले. मनोज जरांगे यांनी राज्य सरकारला सगळे सोयऱ्यांसह मराठा समाजाच्या आरक्षणासाठी 13 जुलैपर्यंत मुदत दिली आहे, त्याबाबतही त्यांनी भाष्य केलं. मनोज जरांगे म्हणाले, 13 जुलैनंतर सरकारचं काहीही ऐकून घेणार नाही, असं त्यांनी म्हटलं. तुम्ही पलट्या मारल्या तर तुमचं सरकार मी पलटी केलंच समजायचं. हे इतके दिवस बोललं नव्हतं, पण आता बोलणं आवश्यक आहे, असंही मनोज जरांगेंनी म्हटलंय. उपोषणानंतर रुग्णालयात उपचार घेत असलेले मनोज जरांगे आज अंतरवाली सराटी गावात आले. त्यावेळी गावकऱ्यांना उद्देशून भाषण केलं. मी अंतरवाली येण्यासाठी आसुसलेलो होतो. मरणाच्या शेवटच्या घटकासोबत मी समाजासोबतच राहणार असल्याचंही जरांगे यांनी पुन्हा एकदा म्हटलं आहे.